श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आहे ज्येष्ठ दर्श अमावस्या. अमावस्या म्हटलं की बऱ्याच जणांना भीती वाटते, तर काही जण काही उपाय करून त्या भीतीपासून दूर जातात आणि त्याचबरोबर काही असे उपाय असतात की ज्यांचे खूप चांगले फायदे आपल्या आयुष्यात आपल्याला बघायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की अमावस्येला न घाबरता अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्या मुख्यद्वारावरती काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला जाळायच्या आहेत. तर त्या काय आहेत, त्याचबरोबर त्या जाळल्याने नक्की काय होणार आहे, ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, अमावस्या म्हटली की अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित असते, माता लक्ष्मीला समर्पित असते. पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण पितरांची सेवासुद्धा या दिवशी करत असतो. त्याचबरोबर माता लक्ष्मीची सेवासुद्धा या या दिवशी करायची असते. आता संध्याकाळची वेळ म्हणजे माता लक्ष्मी घरामध्ये येण्याची वेळ. ती वेळ कुठली तर सहा ते नऊ हा जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये आपण कधीही हा उपाय करू शकतो. तसं तर सहा ते सात या कालावधीमध्ये जरी केला तरीसुद्धा चालणार आहे. तर आपल्याला हा उपाय का करायचा आहे, केल्याने नक्की काय होतं ते सुद्धा याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला संध्याकाळच्या वेळी आपल्या घरामध्ये कापूर जाळायचा आहे. तीन चार कापराच्या वड्या घ्या, भीमसेनी कापूर घ्या आणि भीमसेनी कापूरच वापरा, कारण त्याचे फायदे अगणित आहेत. ते फायदे काय आहेत ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगतेच, पण अगोदर काय जाळायचं ते बघूया. तर भीमसेनी कापूर घ्यायचा एका वाटीमध्ये किंवा एखाद्या कापूरदानी असेल तुमच्याकडे तर तिच्यामध्ये घ्या, किंवा मग एखाद्या वाटीमध्ये प्लेटमध्ये घेतला तरीसुद्धा चालेल. आणि या कापरावरती तुम्हाला तीन लवंग टाकायचे आहे. तर हे तीन लवंग जे आहेत ते सुद्धा त्याच्याबरोबर जळतील अशा पद्धतीने तुम्हाला या दोन गोष्टी ज्या आहेत त्या जाळायच्या आहे. तुम्ही याच्यामध्ये पिवळी मोहरीसुद्धा जाळू शकता, त्याचबरोबर गूळसुद्धा घालू शकता, थोडासा तूपसुद्धा घालू शकता. तुम्हाला शक्य असेल तर या गोष्टी घाला, नाही तर फक्त कापूर आणि लवंग जाळले तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. या तीन या दोन गोष्टी ज्या आहेत, कापूर आणि लवंग, या दोन गोष्टी एकत्र करायच्या, कापूर प्रज्वलित करायचा आणि संपूर्ण घरभर आपल्याला संपूर्ण घराचे जे कोपरे आहेत त्यांना हा कापूर जो आहे म्हणजे जळणारा कापूर जो आहे तो टच होईल अशा पद्धतीने आपण सर्व घरभर हा घेऊन फिरायचा आहे. आणि शेवटी मुख्यद्वारावरती जायचा आणि मुख्यद्वार उघडा ठेवायचा. मुख्यद्वारावरती बाहेरच्या बाजूने ही कापराची प्लेट जी आहे ती मध्यभागी आपल्याला ठेवून द्यायची आहे आणि हा धूर जो आहे तो सर्वत्र पसरून द्यायचा आहे, आपल्या घरामध्ये येऊन द्यायचा आहे. आणि संध्याकाळच्या वेळी बघा, मुख्य दरवाजावरती फक्त आपण कापूर आणि लवंग जाळायचं नाही, तर एक दिवासुद्धा प्रज्वलित ठेवा. त्याचबरोबर आपलं जे मुख्यद्वार आहे तर त्या मुख्यद्वारावरती हळदीचं लेपन केलेलं असावं, त्याचबरोबर रांगोळी काढलेली असावी. असं स्वच्छ सुंदर असं वातावरण जे आहे ते संध्याकाळच्या वेळी आपल्याला आपल्या घरामध्ये निर्माण करायचं आहे. संध्याकाळच्या वेळी कालभैरवाष्टकम आपल्या घरामध्ये लावून द्यायचं आहे आणि किंवा मग वेगळी काहीतरी गाणी असतील जी देवांच्या रिलेटेड असतील, मन शांत करणारी असतील, तर अशी गाणी जी आहे ती लावून द्यायची आहे. इतकी सुंदर अशी संध्याकाळ जी आहे ती अमावस्येची संध्याकाळ आपल्या आपली झाली पाहिजे. याने काय होतं माहिती आहे का, कापूर जाळल्यामुळे आपल्याला खूप आध्यात्मिक फायदे होतात, सकारात्मकता मिळते, शांती मिळते, आपल्या घरामधून नकारात्मकतेपासून आपलं घर मुक्त होतं आणि त्याचबरोबर याचे वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा काही फायदे आहे. कापूर जाळणं म्हणजे काय, तर आपल्या हिंदू धर्मामध्ये असं म्हटलं जातं की कापूर जाळणं म्हणजे देवांना प्रसन्न करून घेणं, देवांना प्रसन्नता देणं. कापूर जाळणं हे परमात्म्याशी असलेल्या सुंदर संबंधाचं प्रतीक आहे. ज्या पद्धतीने कापूर जाळल्याने कोणताही मागमूस मागे शिल्लक राहत नाही, त्याचप्रमाणे स्वतःचा अभिमानसुद्धा नष्ट होतो आणि स्वतःला पूर्णपणे देवांना समर्पित करता येतं. आणि म्हणून यासाठी आपण आपल्या घरामध्ये कापूर जाळला पाहिजे. कापूर जाळण्यामुळे ह हवा तर शुद्ध होतेच आणि त्याचबरोबर घरातलं वातावरण आनंदी आणि निरोगी रा निरोगी जीवन जगण्यास देखील आपल्याला प्रवृत्त करते. कापूर जाळण्याचा सुगंध, मजबूत सुगंध आश्चर्यकारक आहे, कारण तो जीवाणू आणि विषाणूसुद्धा नष्ट करण्यास मदत करतो, ज्यामुळे आपल्या घरातील वातावरण जे आहे ते स्वच्छ आणि निरोगी बनतं. सध्या तर पावसाचे दिवस चालू आहे, घरामध्ये खूप जास्त चाचणं म्हणा, मच्छर म्हणा किंवा मग इतरही काही किटाणू म्हणा येत असतात. तर त्या सर्वांपासून आपल्याला जर सुरक्षितता हवी असेल तर आपल्या घरामध्ये रोज संध्याकाळी आपण कापूर जाळणं महत्त्वाचं आहे. आणि आजचा जो दिवस आहे तो नकारात्मकता घालवण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये कापूर नक्की जाळा. वास्तुशास्त्रानुसार कापुरामध्ये नकारात्मक ऊर्जा दूर करण्याची आणि त्याचबरोबर उपचार शक्तीने वातावरण शुद्ध करण्याची क्षमता आहे. यामुळे घरगुती आनंद, संपत्ती आणि सुसंवाद मोठ्या प्रमाणामध्ये सु सुधारतो. शुद्ध कापूर घरच्या घरी विविध रोमांचक मार्गांनी वापरला जाऊ शकतो. घरामध्ये कापूर जाळण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे आरती करताना तुम्ही नुकतेच पूर्वी राहत असलेल्या घरात राहिल्यास ऊर्जा, ताजेतवानेपणा आणि सकारात्मक वातावरण निर्माण करण्यासाठी वास्तू काही कापूर जाळण्याचा वास्तुशास्त्रामध्ये काही कापूर जाळण्याचा सल्ला दिला जातो. त्याचबरोबर रात्रीच्या वेळी घराच्या आग्नेय दिशेला कापुराच्या गोळ्या जर जाळल्या तर तुमच्या घरामध्ये समृद्धी येऊ शकते. वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार अनुकूल नक्षत्र स्थान तुमची समृद्धी वाढवू शकते. तुपात कापूर जाळल्याने तिन्ही दोष संतुलित होऊन सुसंवाद पुनर्संचयित होतो. जर तुम्हाला घरामध्ये पैशांची समस्या असेल तर दररोज दोन लवंगा कापूर टाकून जाळण्याचा प्रयत्न करा आणि धूर त्याचा घरभर हलवून द्यायचा आहे. तसेच दिवाळीचा दिवस असेल ते आजूबाजूला रेंगाळत असलेल्या कोणत्याही वाईट कंप किंवा आत्म्यांचा पाठलाग करते. तुम्हाला तुमच्या घराला वाईट शक्तींपासून मुक्त करण्यासाठी कापूर जाळून तुम्ही असे वातावरण तयार करत आहात जे तुमच्या जीवनामध्ये यश, समृद्धी आणि चांगले आरोग्य आकर्षित करते. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये कापूर ठेवल्याने कौटुंबिक सौहार्दसुद्धा निर्माण होतं. मतभेद आणि भांडणे यांचा कुटुंबे आणि जोडप्यांमधील नातेसंबंधावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. कापूर जेव्हा घरी वापरला जातो तेव्हा त्याचे अनेक फायदे असू शकतात, जसे की मन स्व स्वच्छ करणं, शुद्ध करणं, मूड सुधारणं, ताजेपणाची भावना प्रदान करणं हे परिणाम संघर्षाची शक्यता कमी करण्यासाठी योगदान देऊ शकतात. वैवाहिक संघर्षाची समस्या असल्यास दररोज रात्री झोपण्यापूर्वी चांदीच्या किंवा पितळेच्या भांड्यामध्ये कापूर पेटवण्याचा प्रयत्न करा. दुसरा पर्याय म्हणजे खोलीच्या काप कोपऱ्यामध्ये कापराची दोन जोडी जी आहे ती ठेवायची आहे. जेव्हा ते आकाराने लहान होतात तेव्हा त्यांना बदलण्याचं लक्षात ठेवा. असा विश्वास आहे की यामुळे पती पत्नींमधील नातेसंबंध सुसंवाद साधण्यास मदत होते. जो घरामध्ये कापूर जाळण्याचा एक खूप चांगला फायदा आहे. कापूर त्यांच्या उत्कृष्ट गुणधर्मामुळे सामान्यतः रूम फ्रेशनर म्हणून तर वापरला जातो. सुवासिक मिश्रण तयार करण्यासाठी तुम्ही कापूर पावडरमध्ये ठेचून नंतर त्यात काही चमचे लव्हेंडर तेल घालू शकता. मिश्रण एका स्प्रे बाटलीमध्ये ठेवा आणि घरभर विशेषतः बाथरूममध्ये किंवा स्वयंपाकघरात एक आनंददायी सुगंध सोडण्यासाठी ते शिंपडा. कापूर पावडर मिसळून मजला स्वच्छ करण्यासाठी वापरली तर सकारात्मक वातावरण सुद्धा आपल्या घरामध्ये तयार होतं. घरामध्ये कापूर जाळणे तणाव आणि चिंता दूर करण्यासाठी ओळखले जाते, ज्यामुळे आधुनिक जगातील सर्वोत्तम फायदे आहेत. कापूर हा नैसर्गिकरित्या आढळणारा पदार्थ आहे आणि तो त्याच्या मजबूत मेंथॉल सारखा वास आणि विविध उपचार गुणधर्मांसाठी सुद्धा ओळखला जातो. तर अशा पद्धतीने कापराचे एक ना अनेक फायदे आहेत. त्यामुळे फक्त अमावस्या तिथीलाच नाही तर दररोज संध्याकाळी तुम्ही जर तुमच्या घरामध्ये कापूर जाळला तर तो खूप चांगला राहील. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.